नंबर वन महाराष्ट्र, आधार जनतेचा.
गोंदिया जिल्हाधिकारी यांच्या संकल्पनेतून संपूर्ण जिल्ह्यात सर्व कर्मचारी अधिकारी यांनी माझी जनजागृती मोहीम राबविली. त्या अंतर्गत सर्व शासकीय आणि निमशासकीय अधिकारी आणि कर्मचारी यांनी प्रत्येकी दहा घरी जाऊन कोविड एकोणवीस बाबत जनजागृती केली. जवळपास दहा लाख कुटुंबात ही जनजागृती करण्यात आली. प्रत्येक गावात, शहरात जनप्रतिनिधीसह सर्व अधिकाऱ्यांनी आणि कर्मचाऱ्यांनी या मोहिमेत सहभाग नोंदविला.
मी हरिराम केशवराव येळणे, सहाय्यक शिक्षक, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा आडकुटोला. माझे कुटुंब माझी जबाबदारी माझी जनजागृती मोहीम या अंतर्गत आज मी आपणास भेट देण्यासाठी आलेलो आहे. तीन ऑक्टोबर दोन हजार या ठिकाणी आज आपल्या जिल्ह्याचे जिल्हाधिकारी सन्माननीय मीना साहेब, त्याचप्रमाणे मुख्य कार्यकारी अधिकारी डांगे साहेब आणि आमच्या शिक्षण विभागाचे प्रमुख सन्माननीय शिक्षणाधिकारी हिवारे साहेब यांच्या अथक प्रयत्नातून संपूर्ण जिल्ह्यामध्ये आज ही मोहीम राबविण्यात येत आहे. आणि या ठिकाणी तुम्हाला को कोरोना एकोणीसच्या संदर्भाने इत्थंभूत माहिती देण्याकरता मी आपणापर्यंत आलेलो आहे. तर घाबरून जायचं कारण नाही. माझे कुटुंब, कारण की आपला कुटुंब आहे, तुमच्या कुटुंबाची जबाबदारी ही तुमची आहे. प्रत्येकाने आपल्या शरीराचा तापमान आणि ऑक्सिजन पातळी मोजावी, सतत मास्क घालून राहावा. मास्क जर आपण चार चौघात गेलो, कुठं गर्दीच्या ठिकाणी गेलो तर अवश्य घाला. दर दोन तीन तासांनी सतत साबणाने हात धुवा. नाक, तोंड, डोळे यांना हात लावू नका. ताप आल्यास लगेच ग्रामीण रुग्णालय किंवा संबंधित जे डॉक्टर आहेत त्यांच्याशी संपर्क साधा. सर्दी, खोकला, घसा दुखणे, थकवा अशी लक्षणे जर दिसली तर संबंधित व्यक्तींवर तात्काळ औषधोपचार झाला पाहिजे याची काळजी घ्या. ज्यांना मधुमेह, हृदयविकार, किडनी आजार, लठ्ठपणा असे जर आजार असतील तर अशा लोकांना तात्काळ क्लिनिकमध्ये घेऊन जा, डॉक्टरकडे घेऊन जा, ग्रामीण रुग्णालयात घेऊन जा. ज्यांचा तापमान अठ्ठ्याण्णव पॉईंट सहा टक्के पर्सेंटच्या वर असेल त्यांची तात्काळ तपासणी करा आणि मनामध्ये भीती ठेवू नका. समजा आपल्या परिवारात एखादा कुटुंबात व्यक्ती बाधित झाला असेल, ज्याला पॉझिटिव्ह म्हणतो, तो याला असेल तरी आपण घाबरून जायचं कारण नाही. अशा व्यक्तीला घरात होम क्वारंटाईन ठेवा, त्याच्याशी संपर्क त्याचा वेगळा ठेवा, घराबाहेर त्याला पडू देऊ नका. दर दोन तासांनी त्याने हात धुतलं पाहिजे, कपडे पाण्याने स्वच्छ धुतले पाहिजे, त्याचं स्वतंत्र टॉयलेट त्यानं वापरलं पाहिजे, बाथरूम वेगळी पाहिजे, जेवणाची भांडी त्याची वेगळी पाहिजे, कपडे त्याने स्वतंत्र धुवावे. ताप व थकवा जाणवल्यास त्या व्यक्तीनं सरळ आपल्या जवळच्या रुग्णालयामध्ये जाऊन तपासणी करून घ्यावी. कोविड होऊन जर तो वापसही आला घरी त्याची इम्युनिटी पॉवर वाढलेली आहे, तरीसुद्धा त्यांना सात दिवस आपल्या घरी होम क्वारंटाईन राहिलं पाहिजे. वैयक्तिक प्रतिबंधाच्या बाबीकडे दुर्लक्ष करू नये. जर एखाद्याला मधुमेह असेल, रक्तदाब, हृदयविकार, किडनी आजार असे जर आजार असतील तर डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार औषधोपचार करून घेतलं पाहिजे. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे जर आपल्याला तो कोविड नाईन्टीन व्यक्ती दुरुस्त झाला असेल तर त्यानं प्लाझ्मा दान करून इतर लोकांचे जीव वाचवले पाहिजे. धन्यवाद. आज आमच्या जिल्हा परिषदमार्फत ही आपणापर्यंत माहिती पुरवण्यात येत आहे.
नंबर वन महाराष्ट्र न्यूजकरिता राकेश रामटेके, गोंदिया.
नंबर वन महाराष्ट्र, आधार जनतेचा.